तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलं आज माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे शनिवार, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सकाळचे सात वाजलेत आता. तर मित्रांनो, आपण आता आहोत अक्रूड रेल्वे स्टेशन. आपण सकाळी साडेसहाला चालू केलं होतं. आज लवकर आलो होतो, म्हणलं गरमीचा थोडा आपल्याला त्रास झाला होता मागती, आपण आजारी होतो आठ दिवस, तर म्हणून म्हणलं आपण थोडं लवकर जाऊन बाराच्या आतमध्ये घरी यायचं. तर त्या हिशोबाने मी आज लवकर निघालो आहे, साडेसहा वाजता निघालो आहे. बारा वाजेपर्यंतच धंदा करायचा आहे, परत संध्याकाळी चार पाचच्या नंतरच. गरमीतून थोडं बाहेर पडायचं टाळायचं सध्या, गरमी पण वाढते सध्या आणि गरमीतनं धंदा पण नसतो, त्यामुळं आपण उगाच टाइमपास करणं पण उन्हातून बाहेर थांबून आपल्या आरोग्यासाठी थोडं धोकादायक आहे. तर त्या हिशोबाने आपण आता आलो आहे. आता आपण अक्रूड रेल्वे स्टेशनला आहोत, बॅक साईडला, गुरुद्वारा साईडला. तर इकडं थांबलोय आपण. दोन बुकिंग कंप्लीट झालेत आपल्या. एक रॅपिडोची मारली, सॉरी एक ओलाची मारली पन्नास रुपयाची आणि एक उबेरची मारली चाळीस पंचेचाळीस रुपयाची. तर आता सोडले इथं. तर बघूया आता बारा वाजेपर्यंत आपल्याला धंदा करायचा आहे. फक्त लोकल बुकिंगच वाजतं, इथून काही मोठी बुकिंग कुठली वाजत नाही. तर बघूया, चला राहासोबत बघतो आता कुठली बुकिंग मिळते का. अपोजिट साईडला जातो तिकडं, त्या साईडला रेल्वे स्टेशनच्या मेन गेटला आपल्याला बुकिंग होती ती आता आपण या साईडला सोडली होती इकडं. त्यांना लोणावळ्याला जायचं होतं म्हणून ते म्हणले आपल्याला बॅक साईडला सोडा, म्हणून सोडलं इकडं. तर चला बघूया आता कोणती बुकिंग मिळते. धंदा पण सध्या कमी आहे रिक्षाला. आता रिक्षाची बाईक टॅक्सी पण चालू होणार आहे. फोन आले होते काल, दोन दिवस झाले फोन येत आहेत टू व्हीलरला रेफर करा म्हणून. कोण आपला फ्रेंड असेल टू व्हीलरवाला तर त्याला रेफर करा म्हणून असे कॉल येतात उबेर कंपनीकडून. तर आता याच्या पुढे धंद्याची पण खूप वाईट परिस्थिती होणार आहे. एकतर धंदे नाहीत आणि त्याच्यात टू व्हीलर आली तर लोक तेच चॉईस करणार. कमी रेटमध्ये सिंगल कोण असेल तर त्याला टू व्हीलरच बेस्ट असणार आहे. तर ह्याच्या पुढं आता कोण नवीन रिक्षा घेणार असेल तर त्याने आता सावध व्हा. तर चला.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत भूमकर चौक जिंजर हॉटेलच्या इथं, आपला हायवेला थांबलोय वरती. आपल्याला गुरुद्वारा चौकातून एक बुकिंग मिळाली होती, काहीतरी सहा किलोमीटरची, चौऱ्याण्णव रुपये का पंच्याण्णव रुपये झाले त्याचे. तर आपण आता भूमकर चौकात सोडलं इथं. सकाळी सकाळी ट्रॉफिक नसते, बरं वाटतं गाडी चालवायला पण सकाळ सकाळी ट्रॉफिक नसते आणि वातावरण पण चांगलं असतं. उन्हातनं धूळ वगैरे त्रास होतो खूप. तर सकाळचं धंदा करायला पण मजा येतो, फक्त बुकिंग मिळायला पाहिजे पटापट. तर थांबलोय आता इथं भूमकर चौकात. बघूया इथून आता कोणती बुकिंग मिळते. इथून मिळेल असं वाटतंय, कारण मुंबईवरून लोक वगैरे उतरतात इथं. तर इथून बुकिंग मिळेल अशी अपेक्षा आहे. तर बघतो कोणती मिळते का, अपडेट देतच राहतोय तुम्हाला. चला राहा सोबत, बघूया कोणती बुकिंग मिळते आता. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत वाकडमध्ये, म्हातोबा चौक वाकड, ग्लोबल पंजाब हॉटेलच्या इथं. तर आपण भूमकर चौकातून एक बुकिंग घेऊन गेलो होतो रॅपिडोची, Baner pan card club road. काहीतरी ती होती आठ किलोमीटरची होती वाटतं, काहीतरी एकशे तीस रुपये मिळाले तिचे आपल्याला. आणि तिथून एक आपण लोकल बुकिंग मारली तिथंच चार किलोमीटरची, सुसगाव. म्हणजे पूर्ण गावामध्ये नव्हतं, ऑडीच्या शोरूमच्या तिथंच आतमध्ये होतं आपलं. कुठलं ऑडीचं काय कुठलं तरी आहे ना ते शोरूम, आपलं बानेर पाषाण लिंक रोडच्या ब्रिजपाशी. <clears throat> तर तिथं सोडलं आपण आतमध्ये सूस रोडला. आणि तिथून आपल्याला एक दुसरी बुकिंग मिळाली, उबेरची बुकिंग मिळाली, काहीतरी साडेसात का आठ किलोमीटरची होती, एकशे त्याचे पण एकशे तीस रुपयेच मिळाले. तर वाकडला आता सोडलं इथं, इथं वरती सोडले ग्लोबल पंजाबच्या इथं थोडा पुढं आतमध्ये. तर थांबलोय आता वाकडमध्ये इथं म्हातोबा चौकात. तर आत्ता वाजलेत बघा पावणे नऊ वाजलेत आता. तर बघूया अजून बारा वाजेपर्यंत किती होत आहेत. चला राहा सोबत. बुकिंग काय वाजत नाहीत आज शनिवार असल्यामुळं. <clears throat> मला वाटलं होतं सकाळ सकाळ होईल थोडा झटका, पण तसा पाहिजे तसा धंदा नाही आहे. शनिवारी सुट्टी असते, शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळं संध्याकाळचा धंदा होतो शनिवार रविवारचा. सकाळचं थोडं लोक लेट असतात, उठत नाहीत लवकर.
सुट्टी असल्यामुळे लोक पण आराम करतात जरा. तर असू दे, चला जे होईल ते होईल आता बघूया. चला बारा वाजेपर्यंत चला बघू आता किती होतंय. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत पिंपरी महिंद्रा अंतिया सोसायटी. आपण आलो इथं डी वाय पाटीलवरून आणि आपल्याला वाकडमधून एक बुकिंग मिळाली होती. आपण वाकडला होतो, वाकडवरून एक बुकिंग आपल्याला मिळाली होती पिंपरी गाव, नवभारत महाविद्यालय काहीतरी आहे, तर तिथं सोडलं आपण. साडेपाच किलोमीटरला आपल्याला शंभर रुपये दिले होते ओलाने. आणि तिथूनच लगेच दुसरी मिळाली बुकिंग डी वाय पाटील हॉस्पिटल, ते पण काहीतरी साडेचार पाच किलोमीटर ते पण होतं, त्याचे पण शंभर रुपये दिले ओलाने. आणि तिथून लगेच दुसरी एक उबेरला बुकिंग मिळाली महिंद्रा अंतिया सोसायटी, तीन किलोमीटरसाठी साठ रुपये दिले होते उबेरने. तर इथून पण आता आपल्याला एक बुकिंग मिळाली होती, काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी रुपयाची बुकिंग होती शांतीनगर भोसरी म्हणून. पण आपण तिकडं बॅक साईडला थांबलो आहे, पिक इकडनं पिकअप होतं. तर लोकेशनवरती आलो आहे तर कॅन्सल मारली कस्टमरनी राईट. तर बघूया आता बाहेर निघावं लागेल. आता आपण बॅक साईडच्या रोडला आहे, इथून आपल्याला परत मागं जाता येणार नाही, एक्झिट एरिया आहे पूर्ण. तर इकडनं तर आपल्याला पूर्ण गेटने बाहेर पडून जावं लागेल. तर चला आता आंबेडकर चौकात जाऊया तिकडं, नाही तर P C M C metro स्टेशनला जाऊया. असं होतं बघा. आता मी पलीकडच्या साईडला होतो, तिकडनं पूर्ण अख्ख्या सोसायटीला राऊ राऊंड मारून आलो इकडं पिकअपसाठी. म्हटलं जाऊ दे चला, सकाळ सकाळ होऊन जाईल झटका एखादी. तर आलो लोकेशनला तर कॅन्सल केली कस्टमरने राईट. तर चला बाहेर निघूया आता, भेटेलच काहीतरी. आत्ता वाजलेत बघा दहा वाजलेत, अजून दोन तास थांबायचे बारा वाजेपर्यंत घरी. तर चला बघूया, राहा सोबत. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला राहा सोबत. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत ताथवडे चौक. आपण पिंपरीमधून एक बुकिंग उबेरची घेऊन गेलो होतो बाणेरमध्ये, बाणेर हाय स्ट्रीट, काहीतरी साडे अकरा किलोमीटरची बुकिंग होती ती. तर त्याचे आपल्याला मिळाले होते साडे अकरा किलोमीटरचे एकशे पंच्याऐंशी रुपये उबेरचे. आणि खूप वेळ थांबलो बाणेरमध्ये, काही बुकिंग मिळत नव्हती. तर गॅस वगैरे भरला तिकडं बाणेर गावामध्ये आणि तिथून गॅस भरल्यानंतर थोडी पंधरा वीस मिनिटांनी आपल्याला एक बुकिंग मिळाली ताथवडे चौक, बालाजी आर्ट्स कॉमर्स कॉलेज आहे इथं, तर तिथं ड्रॉप केले. आता आता पावणे बारा वाजलेत, हां अकरा चाळीस झालेत आता. तर आता जायचे घरी.
तर ठीक आहे, पाच साडेपाच तास झालेत आपल्याला सकाळपासून, झाले बऱ्यापैकी धंदा. आता ऊन पण वाढायला लागले. तर आत्ता घरी जायचं आहे. उन्हातून थोडा त्रास होतो. आठ दिवस गाडीवरती नव्हतो आलो मी, पाच सहा दिवस घरीच होतो, आजारी होतो. थोडी तब्येत बिघडली होती आपली, उन्हामुळं थोडा त्रास चालू झाला होता. तर त्यामुळं थोडं आता सकाळी लवकर यायचं आणि बारा वाजेपर्यंत घरी जायचं. परत संध्याकाळी ऊन कमी झालं चार पाचच्या नंतरच निघायचं, रात्री आठ नऊ वाजे नऊ दहा वाजेपर्यंत करायचं संध्याकाळी. तर असं नियोजन केलं. आता गरमी म्हणजे उन्हाळा चालू आहे तो तिथपर्यंत असंच करायचं, उन्हातनं जास्त लोड घ्यायचं नाही. तर ठीक आहे, आता बघूया संध्याकाळी येऊ परत. आता इथंच थांबतो, संध्याकाळी भेटू परत. चला जेवण करूया, थोडा आराम करूया. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजले पावणे पाच. दुपारी आपण बारा वाजता गेलो होतो घरी, आत्ता पावणे पाच वाजले. आत्ता आपण भोसरीला आहे. सव्वा चार वाजता निघालो होतो आपण घरून. तर यमुनानगरमधून आपल्याला एक बुकिंग मिळाली होती रॅपिडोची, दहा किलोमीटरसाठी एकशे सत्तर रुपये रॅपिडोची होती, भोसरी ब्रिज. तर भोसरी ब्रिजच्या इथं सोडले आपण आता आणि थांबलो इथं भोसरी ब्रिज पाशी. आपलं काय इथं आनंद हॉस्पिटल समोर, इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपोजिट साईडला पुतळा आहे आणि त्या साईडला तिकडं पुढं बस स्टॉप आहे. तर आपल्याला इथून आता ओलाला पण एक बुकिंग वाजली होती, एकशे छत्तीसची काहीतरी होती, चिंचवड का काहीतरी होती, पण नाही मिळाली आपल्याला ती. तर मिळेल आता इथून, बघूया आता संध्याकाळी दहा वाजेपर्यंत थांबूया आज. तर राहा सोबत, चला बघूया आजचं संध्याकाळचं अर्निंग किती होते. सकाळी झाला होता बऱ्यापैकी पाच सव्वा पाच तासामध्ये, तर बघूया आता संध्याकाळी किती होते. दुपारचं थोडं आता येणं बंदच आहे सध्या, दुपारी फक्त आराम करायचा आहे आता, फक्त सकाळ संध्याकाळच करायचं आहे. तर चला बघू आता कोणती बुकिंग मिळते का इथून.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत लोकमान्य हॉस्पिटल निगडी. आपल्याला सॉरी भोसरीवरून एक बुकिंग मिळाली होती, वायसीएम हॉस्पिटल, रॅपिडोचीच बुकिंग होती. आणि तिथून वायसीएमच्या तिथून शनी मंदिरापासून आपल्याला दुसरी बुकिंग मिळाली, लोकमान्य हॉस्पिटल निगडी प्राधिकरण. काहीतरी आठ किलोमीटरचीच बुकिंग होती, पण त्याचे एकशे साठ रुपये मिळाले आपल्याला. लोकेशन जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा साडेनऊ किलोमीटर दाखवलं होतं, तर असं फिरून दाखवलं होतं, भक्तिशक्तीवरून असं दाखवलं होतं फिरून. तर आपण इथून निगडी बस स्टॉपच्या इथूनच लेफ्ट घेतला, आठ किलोमीटरच भरलं. तर आठ किलोमीटरचे बऱ्यापैकी मिळाले आपल्याला, एकशे साठ रुपये मिळाले. तर आता संध्याकाळी चालू केल्यापासून आपल्याला फक्त रॅपिडोचेच तीन बुकिंग मिळालेत. ओला तर मिळालेलीच नाही, उबेरची पण नाही मिळालेली. तर तीन बुकिंग झालेत आपल्या संध्याकाळच्या. तर बघूया आता किती होत आहेत अजून. तीन बुकिंगचे चांगले झाले. एक यमुनानगरमधून नेली होती भोसरी, तिचे एकशे सत्तर झाले, हे एकशे साठ. आणि भोसरीतून तिथं वायसीएम लेक आणले, तिचे झाले काहीतरी पंच्याहत्तर रुपये काहीतरी. तर असे झालेत बघा आत्तापर्यंत. बघूया अजून किती होते. चला रासोबत चला. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, आणि आवडत असेल व्हिडिओ आपले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. तर चला राहा सोबत.
I'm broken. Now I'm broke. I'm broken. Now I'm.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय मोशी स्पाइन सिटी मॉल. आपण निगडीमध्ये होतो लोकमान्य हॉस्पिटलजवळ. तर लोकमान्य हॉस्पिटलजवळून आपल्याला एक बुकिंग मिळाली होती, लोकलच बुकिंग होती, ओलाची होती, काळभोर नगर, पेंटालूस शोरूम आहे तिथं काळभोर नगरला. तर तिथे ड्रॉप होतं, तर ती सोडली आणि तिथून सरळ आलो पुढं चिंचोड स्टेशनला. आणि चिंचोड स्टेशनवरून आपल्याला एक बुकिंग मिळाली उबेरचीच, शंभर रुपयाची बुकिंग होती, काहीतरी सहा किलोमीटरची काहीतरी होती, Jadhavwadi C N G pump. तर तिथं ड्रॉप केलं सी एन जी पंपाजवळ आणि तिथंच एक लोकल मारली पन्नास रुपयाची. आणि तिथूनच गोल्ड जिम म्हणून आहे आपलं मार्केटला जाणाऱ्या रोडला गोल्ड जिम, तर तिथून एक दुसरी बुकिंग मिळाली, ती पण लोकलच आहे. आता इथं आणली, पन्नास रुपयाची बुकिंग होती, काहीतरी पंचेचाळीस रुपये काहीतरी मिळाले आपल्याला त्याचे इथं स्पाइन सिटी मॉल. तर काय बुकिंग तर काय वाजत नाहीत मोठ्या मोठ्या, लोकलच वाजत आहेत.
तर बघूया चला, आता वाजलेत सव्वा साडेसात वाजलेत आता. बघूया पंधरा वीस मिनटं इथं वेट करू, नाहीतर जाऊया मग आता घरी. नऊ वा नऊ वाजेपर्यंत राहायचं नियोजन होतं आज थांबायचं. बुकिंग तर काय वाजत नाहीत, विनाकारण टाइमपास करून पण काय फायदा नाही. सकाळी लवकर येऊया. उद्या सकाळी पण लवकर येऊन पण काय होईल असं काय वाटत नाही. धंदा संडे आहे, संडे सॅटरडे संडे थोडी सकाळचा धंदा नसतो एवढा, संध्याकाळचाच होतो. पण आज सॅटरडे असून पण संध्याकाळी धंदा नाही बघा. मॉलच्या बुकिंग वगैरे वाजतात इथून, सॉरी मॉलला जाणारे लोक असतात शनिवार रविवार, पण आज पण काय बुकिंग नाहीत वाजत आहेत. तर चला बघूया, संध्याकाळी आल्यापासून तरी झालेत चार पाचशे रुपये झालेत. बघूया किती होते आता. थोडा वेळ इथं वेट करूया, काय मिळालं तर ठीक, नाही तर जाऊया मग घरी. बघूया आता इथून कोणती मिळते का बघतो. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत देवरोडला. आपण स्पाइन सिटी मॉलजवळ होतो. तर तिथून एक बुकिंग मिळाली होती आपल्याला निगडी गावठाण उबेरची बुकिंग होती, काहीतरी आठ किलोमीटरची बुकिंग होती. त्याचे काहीतरी आपल्याला मिळाले होते एकशे वीस रुपये. आणि तिथून ड्रॉप केल्यानंतर लगेच तिथून यमुनानगरच्या कॉर्नरवरून आपल्याला एक बुकिंग मिळाली रावेर डीमार्ट. तर डीमार्टला सोडलं आणि तिथून लगेच दुसरी एक डीमार्टपासून बुकिंग मिळाली देवरोड विकासनगर. तर विकासनगरला सोडले आपण आता. आता वाजलेत साडेआठ. तर आजच्या दिवसात इथंच थांबायचं आहे. जाऊया आता, बघूया काय मिळालं तर ठीक, नाही तर शिटा भरत भरत जाऊया भक्तिशक्ती निगडी. तर आजच्या दिवसात इथंच थांबतोय मित्रांनो. आजच्या दिवसात ठीक आहे, झालं आहे बऱ्यापैकी धंदा झाला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या दिवसात इथंच थांबतोय. धन्यवाद.